नाशिकच्या पेठ हरसुल सुरगाणा भागात भूकंपाचे सौम्य धक्के जाणवलेत. मानकपूर, आडगाव, भुवन, धानपाडा भागात रात्री 8:35 भूकंपाचे सौम्य धक्के जाणवलेत. जमिनीखाली सतत होणाऱ्या हालचालीमुळे हे धक्के जाणवत असल्याचं भूगर्भशास्त्रज्ञांचं मत आहे. पेठ हरसुल सुरगाणा हे nashik जिल्ह्यातील आदिवासी बहुल तालुक्यात अचानक धक्के जाणवू लागल्यानं या भागात भीतीचं वातावरण सुद्धा निर्माण झालं होतं. नाशिकच्या काही भागांमध्ये रात्री भूकंपाचे सौम्य धक्के जाणवलेले आहेत. काल रात्री साधारण 8:30च्या सुमारास हे सौम्य धक्के जाणवले. अचानक हे धक्के जाणवू लागल्यानं खरं तर नागरिकांमध्ये काहीसं भीतीचं वातावरण सुद्धा निर्माण झालेलं होतं. नाशिकच्या काही भागांमध्ये काल भूकंपाचे सौम्य धक्के जाणवलेले आहेत. काल रात्री साधारण 8:30च्या सुमारास भूकंपाचे सौम्य धक्के हे नागरिकांना जाणवलेले आहेत. तर भूगर्भात होत असलेल्या हालचालींमुळे हे धक्के जाणवल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. काल रात्री 8:35 वाजता भूकंपाचे सौम्य धक्के हे जाणवलेत. अचानक धक्के जाणवू लागल्यानं नागरिकांमध्ये भीतीचंही वातावरण होतं. प्रतिनिधी किरण ताजने आपल्यासोबत आहेत, अधिकचं तपशील त्यांच्याकडून. किरण.
विक्रांत, हा संपूर्ण आदिवासी परिसर आहे. या आदिवासी तालुक्यांमध्ये नेहमीच भूकंपाचे धक्के जाणवत असतात. मात्र गेल्या काही दिवसांपासून आणि विशेषतः काल रात्रीच्या वेळेला भूकंप सदृश हादरे बसलेले आहेत आणि या सगळ्या दरम्यान जे जमिनीच्या खाली जी नैसर्गिक प्रक्रिया आहे त्यामुळे हा मोठ्या प्रमाणात झालेला आवाज, गडगडाट आणि एकूणच नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण या निमित्तानं पसरलेलं आहे. मेरीकडे कुठलीही भूकंपाची नोंद जरी नसली तरी या सगळ्या संदर्भातील जे अभ्यासक आहेत त्यांच्याकडनं ही नैसर्गिक जमिनीखालची प्रक्रिया आहे आणि त्यामुळे अशा स्वरूपाचे धक्के बसलेत अशा स्वरूपाची माहिती दिलेली आहे. मात्र नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण झालेलं आहे. महसूल विभागाने देखील याबाबतची दखल घेऊन मेरीकडे याबाबतची अधिकची माहिती मागवलेली आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलासाठी. बातम्या आपण पाहतोय, नाशिकमध्ये भूकंपाचे सौम्य धक्के हे जाणवलेले आहेत आणि त्यामुळे खरं तर नागरिकांमध्ये सुद्धा काहीसं भीतीचं वातावरण हे निर्माण झालेलं होतं.